राजीनामा देणार, तर धनगर आरक्षणाविषयी तुमचं काय म्हणजे सम तुम्ही तुमच्या आरक्षण आरक्षण भेटल्याशिवाय समाधान होत नाही साहेब.
तुमचं समाधान होतंय का? मी काय म्हणतो, माझ्या रा एक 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 मा मी तुम्हाला तेच विचारा, माझ्या राजीनाम्यानं समाधान होत असेल तर आत्ता इमिजिएट देतो, देऊन टाकतो.
आमच्या समाजाचं कधीच. द्या ना साहेब, द्या द्या ना.
कुठला कागद आणला
कुठं राजीनाम्याचा कागद तुम्ही पक्षाकडे कळवायला पाहिजे साहेब.
पक्षाकडे नसतं, तुला ते पण माहिती नाही राजा, असं
विधान
नाही माहित नाही साहेब, आम्ही आमचा समाज फक्त मतं करायलाच आहे साहेब तुम्हाला.
काय करतो होय ना मग माझं नाही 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 माझं काय नाही, तसं एक आहे की आपल्याला
आमचा समाज फक्त मतं करायलाच, आम्ही कधी आमदार होणार ना
विधानसभा अध्यक्षाकडे द्या.
न्याय घ्यायचा आहे, सगळ्यावर न्याय घ्यायचा आहे आणि शेवटी त्या कायद्याच्या चाकोरीपासून कोणावरही अन्याय होणार नाही ह्याची जबाबदारी आमची आहे ना.
साहेब? ऑलरेडी एस टी आरक्षण आम्ही अंमलबजावणीची मागणी आहे साहेब.
आणि तेच मी
तर तुम्ही कधी पण एकदा पण प्रश्न मांडला नाही साहेब, एकदा सुद्धा मांडला नाही.
कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपली कृपा करून विनंती आहे, ज्यावेळेस विषय निघतो त्यावेळेस त्यावेळेस बोलायला संधी असते. तिथं सभागृहात ते ते त्याला अनुषंगानं जर विषय आला तर एकशे एक टक्का बोलतात.
तुम्ही साहेब पत्रकार परिषद घ्या दोन दिवसात आणि बैठक लावा, नाही दिलं तर राजीनामा दिलो हे
Yes
सर, सभागृहामध्ये तुम्ही विषय उचलायचा असतो,
कमेंट कमिटमेंट करा.
yes sir,
आमदार म्हणून तुम्ही कधी उचललाच नाही आतापर्यंत.
आमची विनंती आहे साहेब,
yes
आमच्याकडे तेच विनंती आम्ही करतो की तुम्ही उचलावा.
तुम्ही जर तुम्ही जर हे भूमिका घेतला तरच आमचा समाज तुमच्यासोबत आहे, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं इथं
yes,
पण आता आमच्या आरक्षणाबद्दल तुमचं म्हणणं काय की तुम्ही पाठिंबा देणार की नाही देणार?
आंदोलन करू.
एकशे एक टक्का पाठील.
तसं पत्र द्या साहेब, पत्र तयार करा आज द्या ना साहेब, काय अडचण
यस सर, उद्याच्याला पत्र घेऊन. अरे आज कोणी नाही बाबा, रविवार आहे, असं काय करतो?
ठीक आहे, ह्याच्यात पोच
हां, काय देऊ?
हो.
पोच द्या ना. विनंती आहे साहेब, आमच्या भावना आहेत
शंभर टक्के मताशी सहमत आहे राजा.
आणि तीव्र भांडणं साहेब. तिथं चक्कर येऊन आज एक जण बेशुद्ध पडला. चल.